Murtijapur तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील ग्राम शेलूबाजार येथे अमरावती जिल्ह्यातून 3 गोवंशांना पिकअप गाडी क्रमांक MH 30 AB 4979 या वाहनात कोंबून नेत असल्याची गोपनीय माहिती 30 जुलै रोजी 9 वाजताच्या दरम्यान माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे यांना प्राप्त होताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, हेड कॉन्स्टेबल देवानंद दंदी, शिपाई सचिन दुबे, जयकुमार मंडावरे, चालक प्रवीण ठाकरे यांना शेलूबाजार अमरावती मार्गावर नाकाबंदी करण्यास सांगितले. या दरम्यान अमरावतीकडून येणाऱ्या पिकअप गाडीला थांबवून झाडाझडती घेतली असता 3 गोवंश बांधून असल्याचे निदर्शनात आले. याबाबत गाडी चालकाची चौकशी केली असता आरोपी मोहम्मद तौसिफ मोहम्मद शफी राहणार माना असे सांगितले की गोवंश माझे असून मी कत्तलीसाठी घेऊन जातो आहे, असे सांगितल्यावरून आरोपीला ताब्यात घेऊन 3 गोवंश किंमत 60,000 रुपये, गाडीची किंमत 5 लाख रुपये असा 5,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी मोहम्मद तौसिफ याला अटक करण्यात आली. तिन्ही गोवंशांना मूर्तिजापूर सिरसो रस्त्यावरील गोरक्षण संस्थानात खाजगी वाहनाने पाठवण्यात आले. या प्रकरणी आरोपीच्या विरुद्ध कलम 11 ड ई प्राण्यास निर्दयीपणे वागवणे कायदा सह कलम 5 अ ब महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1976 सुधारणा 2015 याप्रमाणे विविध कलमान्वये अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले. पुढील तपास ठाणेदार संजय खंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार देवानंद दंदी व सहकारी करीत आहेत. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.